हा नमस्कार, टी व्ही बुलंदसेनेत आपलं स्वागत आहे. अ, स- सध्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण आहोत आणि आज दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस या ठिकाणी जय हो अंडा आमलेट सेंटर या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि ब्रह्मा परिवाराचा हा एक उपक्रम आहे. अ, या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते अ, त्यांचे जे का काका आहेत त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सुरू घे केलेला आहे. टी व्ही बुलंदसेनेला आपण लाईव्ह बघतो प्रत्यक्षात जय हो अंडा आमलेट सेंटर या ठिकाणी सुरू केलेलं आहे. ब्रह्म परिवाराने या ठिकाणी नुकतंच उद्घाटन केलं. या कार्यक्रमाला जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे यांनी उपस्थित लावून त्यांना या उप उपक्रमाच्या शुभेच्छा दिल्यात. बा- तुम्हाला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि खूप चांगल्या थोडक्यात सांगा, तुमचा तुमचा परिचय द्या.
खूप खूप धन्यवाद सर तुमचे. हा शुभम Brahma, हा माझा पुतण्या आहे, त्याच्यासाठी अंडा ऑमलेटची गाडी चालू केली.
हां, अच्छा अच्छा, तुमचा काय परिचय?
माझं नाव संजय गिरी, पहिलीला कॅटर्स औरंगाबाद.
अच्छा अच्छा, तुम्ही सामाजिक कार्यकर्ते का?
हो, तसंच जरा.
अच्छा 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 अच्छा. आणि खूप चांगला उपक्रम एकदम. ए, आणि आ- आजचा पहिला दिवस आपला, म्हणजे याला उद्घाटनाला मीच उपस्थित राहिलो योगायोगाने.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचे सर. पहिलाच दिवस सर. हो, तुम्ही तुम्ही तुमच्या आजचीच बोहणी झाली, तुमच्या आजचा शुभ मुहूर्त आहे.
अच्छा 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 अच्छा. <coughs> भाऊने मी फक्त भेटीला आलतो तुमच्या एकदा.
हा, भेटीला आले होते
हा, तुम्ही असं वेगळा अर्थ लावू नका <laughs> काय म्हणून म्हणलं.
संभाजीनगरला या, जे हो अण्णा आमलेटला भेट द्या.
थांब थांब थांब. तर खूप चांगल्या प्रकारे उपक्रम राबविला, त्याबद्दल अ, तुमचं अभिनंदन. अ, जालना आणि छत्रपती संभाजीनगरच्या जनतेला तुम्ही या.
जिजामाता चौकामध्ये कॅम्ब्रिज हायस्कूलच्या कॉर्नरला अंडा ऑमलेट.
अच्छा, जालना रोड कॅबरेज कॅ कॅबरेज चौक,
पचास का डबल. चाय नहीं है भैया, चाय नहीं, चाय अंडा ऑमलेट.
नो चाय, ओनली अंडा.
जालना रोड कॅम्ब्रिज चौक.
हा, जालना रोड.
चला ठीक आहे, धन्यवाद, शुभेच्छा, thank you. नक्की खूप चांगला उपक्रम आहे आणि असा उपक्रम राबवायला काही हरकत नाही.